ही क्रांतीची भूमी आहे आणि या भूमीला कधी संघर्ष करायचा, कधी थांबायचं हे चांगलं कळतं. त्यामुळे त्याच्या आधारावर आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, आदरणीय अरुणांना असतील, त्यांनी निर्णय घेतला की यावेळेला महाराष्ट्राचं वातावरण वेगळं आहे आणि या नवीन महाराष्ट्राची पायाभरणी आपण पलूस कडेगाव मतदारसंघातून करायची, कारण आपल्या विचारांची माणसं या महाराष्ट्राच्या विधानसभेत गेली पाहिजेत, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात गेली पाहिजेत, तर आणि तरच या महाराष्ट्राच्या मातीला, या पलूस कडेगावच्या मातीला खऱ्या अर्थानं न्याय मिळेल. आणि त्या अर्थानं ज्यावेळेला निर्णय झाला त्यावेळी सगळा बापूंचा विचार असणारा सगळा गट आम्ही कामाला लागलो. खऱ्या अर्थानं बऱ्याच कुशंका शंका तयार झाल्या की कशी काय कामाला लागली आणि ही शेवटपर्यंत टिकणार का. त्यावेळेला आम्ही बाळासाहेबांना सांगितलं की खऱ्या अर्थानं एकदा आम्ही निर्णय घेतला की निर्णय बदलणारं रक्त आमचं नाही. खऱ्या अर्थानं त्या निर्णयाचा शेवट करून चांगल्या मतानं ज्यावेळेला तुम्हाला निवडून आणू त्यावेळेलाच आमचं काम संपलेलं असेल, एवढं या निमित्तानं मी तुम्हाला ग्वाही देतो. खऱ्या अर्थानं कुंडलमध्ये आज सभा घेतोय, या कुंडलच्या मातीला ही निवडणूक नवीन नाही, पण या निमित्तानं आपण सगळ्यांनी एकत्र राहणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं आज माता भगिनी येत आहेत, माता भगिनीच्या मध्ये सगळ्या महाराष्ट्रात एक वादळ तयार झालंय की ज्यावेळेला महायुती सरकारला लोकसभा निवडणुकीत जागा कमी आल्या आणि विधान लोकसभेला महाविकास आघाडीच्या जागा जास्त आल्या, त्यावेळेला त्यांना त्यांच्या लाडक्या बहिणीची आठवण झाली आणि अशा परिस्थितीत काहीतरी महिलांची मतं घेतल्याशिवाय आपलं टिकावं लागणं अशक्य आहे, म्हणून त्यांनी काहीतरी त्यांच्या खात्यावर 1,500 रुपये टाकायचा एक नाटक तयार केलं. नाटक मी अशा अर्थानं म्हणतोय की खऱ्या अर्थानं महिला सक्षमीकरणाचं काम करायचं असेल तर त्यांचं भविष्य सक्षम केलं पाहिजे, त्यांच्या हाताला काम दिलं पाहिजे, त्यांना सुरक्षेची हमी दिली पाहिजे, त्यांच्या मुलांना बाळांना उद्या शिक्षणाची हमी, रोजगाराची हमी, आरोग्याची हमी दिली असेल तरच उद्याचं सरकार हे चांगल्या पद्धतीनं या महाराष्ट्रात रुजेल. कारण हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या पुरोगामी महाराष्ट्राला असं तात्पुरतं वापरून फेकून देणं, असं जाती धर्माचं द्वेष पसरवणं हे कदापि मान्य नव्हतं आणि मान्य देखील नसणार आहे. पण एक वेगळं वातावरण पसरवायचा उद्योग आपल्या सगळ्यात होतोय, तो आपण हाणून पाडला पाहिजे. मी मला माता भगिनींना आवाहन करतो की खऱ्या अर्थानं कोण कामाचा आहे, कशा पद्धतीनं आपण सगळे काम करतोय आणि या पलूस कडेगावमध्ये किंवा कुंडलमध्ये जे काही काम केलं ते सगळं या स्टेजवरच्या बसणाऱ्या मंडळींनी आम्ही सगळ्यांनी केलं. भाजपला आज माझा सवाल आहे की तुम्ही काय या कुंडल मतदारसंघात काय काम केलं, 1 रुपयाचं काम असेल तरी दाखवा आणि या ठिकाणी मतं मागायचं काम तुम्ही करा. निश्चितपणाने एकही काम सांगता येणार नाही.
ते का मतं मागतात, ते फक्त सरकारी स्कीमवर मतं मागतात, ते मतं मागतात की उद्या काय करणार आहे त्याच्यावर मतं मागतात. खऱ्या अर्थानं आज काय केलं बघा, संपर्क तुम्ही किती ठेवला बघा, आणि उद्याच्या भविष्यात आमच्या तरुणाईला हाताला काम देणार आहे की महाराष्ट्राचे उद्योग नेऊन गुजरातला पोहोचवणार आहे, हे आज सांगायची वेळ आज तुमच्यावर आलेली आहे. निश्चितपणानं आपली ही लढाई भाजपच्या जातीद्वेषाच्या राजकारणाबरोबर आहे. आपली ही लढाई ही जाती धर्मात भेद करणाऱ्या भाजप बरोबर आहे. त्यामुळे आपण सगळी पुरोगामी मंडळी एकत्र राहिल्याशिवाय आज पर्याय नाही. मी जास्त वेळ बोलणार नाही. आम्ही कामाच्या माध्यमातून नक्की रिझल्ट दाखवून देऊ. उद्याच्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानातून एक एक मत आपण डॉक्टर vishwajeetkadam यांना देऊन जास्तीत जास्त मतांना कुंडल एक नंबरचं गाव असेल तिथं लीड एक नंबरचं पडेल आणि एक नंबरचं बटन दाबायचं आहे. सगळंच एक नंबर जुळून आलंय. त्यामुळे आपण ढिलं न पडता, गाफील न राहता, कुठलीही लढाई लढाईच्या माध्यमातूनच करायची असते. त्यामुळे आपण गाफील न राहता खऱ्या अर्थाने एका एका मतासाठी आपण लोकांच्यापर्यंत जाऊ, लोकांना विनंती करू, सगळ्या जाती धर्मात आपले विचार पोहोचू. तेव्हा निश्चितपणानं हा विजय निश्चितपणानं सर्व जनतेचा विजय असेल, हा विजय पुरोगामी महाराष्ट्राचा विजय असेल आणि एक नवीन पलूस कडेगाव पॅटर्न या महाराष्ट्रात तयार झालेला असेल असा एक आशावाद या निमित्ताने व्यक्त करतो. निश्चितपणानं तुम्ही सगळे इथं आलात की मनापासून तुमच्या सगळ्यांनाच धन्यवाद देऊन माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.